अवघ्या तेराशे रुपये उधारीच्या पैशावरून मित्रानेच मित्राचा चाकूने भोसकून खून केला आहे. तर फरार झालेल्या आरोपीला अवघ्या ता सहा तासांमध्ये बेड्या ठोकण्यास पोलिसांना यश आले आहे. खेमानी परिसरात राहणारा संतोष वाघमारे आणि तानाजी नगरात राहणारा सलीम शेख हे दोघे जिवलग मित्र होते. दोघेही गर्दुल्ले असून विवाहित आहेत. सलीमने संतोषकडून उधारी रुपये घेतले होते. त्यापैकी तेराशे रुपये बाकी होते. ते मागण्यासाठी संतोष हा सलीमच्या घरी गेला. त्याला बाहेर बोलावले. दोघात वाद झाल्यावर संतोषने त्याच्याकडील चाकू सलीमच्या छातीत खुपसला आणि पळ काढला. सलीमला मध्यवर्ती शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे त्याचा मृत्यू झाला. दरम्यान खेमाणीमधील संतोष वाघमारे यांनी सलीमचा खून केल्याचे स्पष्ट झाल्यावर पोलिसांनी खेमानी परिसर पिंजून काढून आरोपी संतोष वाघमारे याला बेड्या ठोकल्या. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज चव्हाण हे करीत असून उद्या सोमवारी आरोपीला न्यायालयात हजर केले जाणार आहे. Gautam Wagh, S B N Marathi, Ulhasnagar.